नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 मे 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील चना बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अक्कलकोट या ठिकाणी अवकालेली 35 क्विंटल, कमीचा दर 5300 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर 5325 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5310 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती शेगाव या ठिकाणी अवकालेली 9 क्विंटल, कमीचा दर 5000 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड चना. बघा तसे पुढील बाजार समिती कुरुडवाडी या ठिकाणी अवकालेली 9 क्विंटल, कमीचा दर 5000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही 5000 रुपये क्विंटल जात आहे लोकल चना. बघा तसे पुढील बाजार समिती गंगापूर या ठिकाणी अवकालेली 6 क्विंटल, कमीचा दर 5480 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर 5530 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड हरभरा.